आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
अहो काय आत्या तुम्ही इथं बसत कुशाल भाकरी घेऊन यायचं तर मला किती भूक लागली, पर वाजले ना दीड.
विचार झाल्या का अजून बसली तशीच ही मामादेवी.
काय झालं तिला बसायला?
ती म्हणते गॅस संपल्याला नाही जडून दिला. आता मी म्हणले
आणि ती कम तू कमून अशी एवढी रडकं तोंड करून बसली?
ती तशीच आहे, खाता पिता तसेच तिला होतं.
हा पण एवढं रडकं तोंड करायला काय झालं नेमकं?
काय केलं नाही काय नाही, तो तसंच बसलाय देवा तेव्हा भीती.
का आणि तुम्ही का नाही आले? इथंच कोण बसल्या? तिला राखण बसल्या का इथं?
अगं काय केलंच नाही तर काय घेऊन काय येऊ, खायला बी नाही नानाय बी नाही तुला.
मला मला खुरपं घेऊन येते, मग तुम्हाला म्हणत ना बा येताना भाकरी बी घेऊन या.
आता झालंच नाही तर आणते काय.
काय बाय अवघडच आहे.
ती म्हणली माझा भाऊ आता कोण पोरग होता काय त्याला बसले हाका मारून त्या गे त्याला घेतलंय घरात. आणि काय म्हणे गॅस संपला म्हणे, गॅस बरी दुसरं जडीत होती, गॅस संपला होता सकाळी.
नाही
आणि तर ते मला पटवून देते काय मातीत घालते त्याला.
टाक टाकीच काढली नव्हती तुम्ही, टाकी संपलेली, रेग्युलेटर मोकळं होतं.
मी कशाला काढू टाकले, मला काय पडले?
मग ते कुणी काढलं होतं? भूत आलं काय घरामध्ये?
मला काय माहिती कुणी काढलं, बघत तारा.
म्हणजे ते जे मी थांब, मी त्याला बोलून आणते, ते खरं खोटं करेल.
अगं हिनेच काहीतरी अन्याय केला न दिती पटून. मग नको सांगू काय नको, मला नको सांगू. मग बोलून आणायला आणि त्याला चालली.
म्हणजे काम तुम्हीच करायचे आणि तुम्हीच दोघींची शाळा आहे मग तुमच्या काहीतरी.
हम्म. हा आहे ना आहे.
काय झाले काय नेमकं? कसली शाळा आहे?
विचार तिला मरणाची माया माग तात्या थोडी ती मरती तिला फाशाने.
हा
तुम्हीच मरतात, मी नाही मरत.
काय झालं नेमकं?
टाकीचं रेग्युलेटर कोण काढून गेलं तर?
मला नाही माहिती बाई, मी नाही काढलं.
मग ते तर मोकळं होतं.
मग तूच काढलं असं तुला नसेल ध्यानात.
मला काही घेणं पडलं, मला येते का ती टाकी जोडता लावता जोडता येत असेल तर काय त्या पोराला आवाज देऊन म्हणजे असे भाऊ तेवढी जोडून.
मग कोणत्या पोराला आवाज दिला तो?
ते वस्तीवरचा संदीप, ते वस्तीवरचा संदीप नाही,
कुडाला होतं तर होतं म्हणते ती काढ. ते वरच्या वरच होतं, कसल्या वरच होतं कोणाट वरच्या वरच होतं म्हणते.
मग काय झालं?
मग त्याने टाकी जोडून दिली. म्हातारीने किती कावर घातलाय.
मग बरं झालं दिली तर, मग काय बिघडलं?
मग म्हातारीला विचारा ना कमून कावर घातलं तिने. मग भाकरी नाही कालवण नाही काय.
कोणी नसल्यावर लोकांची माणसं आपल्या घरात घेत असतात का? टाकी जडीत येत ना घरची सारी नव्हतं.
मग येत नसल्यावर काय करणार आहे? इथं कुत्रा नव्हतं कोणीच, कवाच तेच चाललंय.
बघ कुत्र नव्हतं
तुमच्या मनात नाही तरी पापच येत.
शिकल्यावर बघ
बरं म्हणत होते शिका,
ही शाळा शिकवते शिकत
जायचं ना शाळेमध्ये, तेवढं तरी आलं असतं काहीतरी. शाळा नाही म्हणून हे दिवस होत, कोणाला काही म्हणायचं.
ही शिक.
तुझ बघ, तुला पटत असलं तुझ्या बुद्धीला तर सांग, कर कर का नाही त्याला उपाशी मार. नको नको केला बाय, डोकं दुखायला लागलं माझं. यांच्या संग झुंजून कामाला पळा तुमच्या बरं, यांच्या संग झुंजा मरणाचं डोकं दुखत आहे, नको नको झालं. कसं करायचं तसं कर.
ए झालं का बाई भाकरी? मला लागली भूक पाहिजे म्हणून काय चुकतं नाही.
काय नाही केलं मी.
मी माझं करून खाते बाई, कोणाच्या भरोशावर काय बसाय मग मोकळी नाही.
अशी पोटा पोटभर माणसं ही लवकर मारीन माणसं, हे टायमाला घालायची होई.
तुम्ही मारणार नाही, तुम्ही दुसऱ्यांना मारता.
हा अगं तुकडा पाणी करायचा झाला नाही तुझ्या चरी, माझी बरी वाट बघून ये. होत नाही काय तोंडाची गाय. कशाला एवढं पाहिजे, एवढ्याशा कार्टीला एवढा अनुभव. हा एवढी उड्या मारी ती मुरती. मला वाटतच होतं ही जरा बुट्टी ना रे, हिला बुद्ध्या फार आहे. दुसरी दिदी सांगून पटून मला गॅस संपलाय. गॅस नसला संपला तरी संपला म्हणून सांगते. आता ती म्हणते नाही संपला आणि म्हणते संपला. काय उपयोग? सगळ्यांना मारलं बिना पाण्याचं. बारा एक वाजले तरी अजून तुकडं पाणी नाही. हिला नाही तरी आधीच भाकरीचा कटळा.
आता होतंय तुमचं तोंड बंद का जाऊ मी लगेच बॅग भरून माहेराला?
तुझ्या बुतीला पटत असल्या तपल्या तपल्या मानाने करायचं माझ्या.
नाही मग आता तुम्हाला तेच काम करायचं का? मला लावून द्यायचंय का माहेराला?
मला काय गरज आहे लावायची?
मग काय बनबन चालली एवढी? काय तुमच्या घरातलं त्याने डबूला उचलून नेलंय त्या पोराने. कावाचं चाललंय, प- त्या पोराला बोलवलंय, पोराला बोलवलंय
तुला कळण डबल उचलून नेल्या.
आणि नेलं तर नेऊ पारता. कवाचं चाललंय एकच.
एकच चाललं हिला डबल आठवत घरात. डबल नाही अगं गदळ तुला नेते ना उचलून डबल डबल करून.
मला काय उचलून न्यायच्यात?
हा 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 घरात काही मड उचला आणि याला.
मीच एखाद्याला झोडू मोकळी करीन. मला उचलून न्यायला चालले तर एवढं सोपं आहे उचलून न्यायला माणसं.
मग नको म्हणू मला नाही वाटलं असा करीन आणि तसा करीन.
मला काय उचलून नेतोय, त्याला राहायचं जाग्यावर.
मग कुठं जाईन तू?
आणि आता आवाज नका करू नाही तर मी बॅग भरीन आणि नीट निघाल माझ्या माहेराला, आता सांगते.
काय गरज नाही मला, जा.
मग तुम्हाला केव्हा गरज होती सुनांची तेव्हा आता राहणार आहे.
हम्म.
म्हणजे गरज नाही मला.
चिटावरचा शिंगरून नुसतं बोल बोलून देत नाही उचलून.
तेवढंच आलंय तुम्हाला, त्याच्याशिवाय आलंय काय?
बस की आता.
मग आता अजिबात आवाज नाही पाहिजे मला. बस झाला आता, घेतलं मी मस्त ऐकून, आता नाही घेणार ऐकून.
हा लय कोणाची कार्ट एवढं बोलत बोलून दे ना.
यायला माय काळी बहीण पण लाखात एक आहे काळी, पण लाखात एक आहे डोकर तोंडी. तुला सासू संग नीट वागता येत नाही, भावाजाई संग नीट वागता येत, नुसतं भांडणं करीत ती. या काळ तोंडीकडे जाऊन बघतोच आता. तिला माचकडे तो सगळे घरचे माचकडे तो. पण काय म्हणा गाड्या माय बहीण काळी पण भोळी, नाद नाही करत माझ्या बहिणीचा. अरे हाय अगोदर पण चांगले आहे मानांनी, मला तर जीव लावते ना, बाकी तिच्या याला माचीत गेलं. माय लय डोक खाल्लं गाड्या माझ्या बहिणीने. आता बहिणीचं एकदा फॅसलाच करतो, हिला फरा फरा उडीतच आणतो आणि या सासू सासऱ्याकडे पण बघतो, यांची पण जरा जिरितोच आईला. आता जातो माझ्या काळ्या बहिणीला घेऊनच येतो, माझ्या लाडाची काळी बहीण.
बोलूच नको तो आतमध्ये अजिबात नको.
काय महिना दिसते तरुण होईल करून जाशील मरून. माझ्या बहिणीला तारात देतात काय चायला एकाकडे बघतोच आता. चायला माझ्या बहीण ना काळी पण मनाने भोळी, कळलं का? बघतो यांच्याकडे.
कोण आले का?
तायडे
अयो, आज काय करतोय हिचा भाऊ?
अय महिने, माझी बहीण कुठे? मारली काय तुम्ही तिला?
अयो
हम्म नावानं
तायडे चकुले, अय चकुले कुठे गेली गाडी?
आत्या, अयो.
अय तायडे कोण आले इकडे?
दाद्या गो बाई, दाद्या तर मरणाचा पिऊन आलाय.
आणि काय त्रास तुला? बस बस इथं खाली.
कशाचा? नको, मी चहा ठेवला, एवढा पिऊन आला दाद्या तू.
पिऊन आला
थांब, दादाला फोन करून सांगते.
तुला फोन कर तुम्हाला, ये मला घ्यायला या कर देत, मग आलो आता. बोल काय रे? होय काय म्हणतो मी तिला?
मी नाही काय माहिती, विचार तुझ्या बहिणीला, मला नाही माहिती.
होय काय म्हणते तुला?
जाऊ दे आता, तू प्यायला आहेस, गपचूप बस, मी तुला चहा आणते.
प्यायला तिथं ए तिथं बस, इथं बस, तुझ्यासाठी आलोय, अगोदर वागू नको, फॅसला करून जाणार मी.
चहा आणते चहा.
बोल काय झालं मला सांग.
दाद्या तू प्यायलेला आहेस आता, काही म्हणू नकोस त्यांना, काही उद्या बोलशील तर येते न ते भांडते.
कोण भांडत तुम्ही याला? होय हो ताई, कोण भांडत माझ्या बहिणीला?
आम्ही दारुणे संग बोलत नाही.
हा दावडे संग बोलत नाही मग नका बोलू.
हा.
काय आलं आई, का म्हणून भांडण करता तुम्ही? अरे सासू सुनेने कसं माझ्या लेकरी सारखं राहिलं पाहिजे, कळलं का तुम्हाला? आणि तुम्ही नुसतं भांडणं करीता. अरे लोकांचे बघा हे तुम्ही हिला अवघड आहे. माय बहीण काही चुकली का? होय तो काय अगोदरपणा केला काय केला? मग हे काय का म्हणून तुला आणि मारतेस तारा देतेस?
त्यांना सवय,
अशी कशी काय सवय? तू पण काहीतरी वागली असशील ना.
त्यांना विनाकारण बडबड करायची सवय.
होय काय चुकली काय बाई बहीण? होय आई काय चुकली? तुम्ही चुकली आणली मला सांगा, आता तिला आणतो मी. पण चुकली नसली ना लगेच घेऊन जाईन तिला मी.
सांगा बघ आता काय. हा निघ काय निघ, तुला यायचं ना? मग का फोन कायला केला तू?
तुला म्हणले होते ना दादाला पाठवून दे, तू काय आला?
दादा दादा आलता ना मग.
दादाने सांगितलं ना मला समजून, तू परत काय आला मग?
दादा इथं तो संसाराचा सवाल इथं मी गेलो रोज तर तुला सासरच होईल माहितीये का? नाही तर मग काय
अरे मग बिना पिलेले यायचं ना, दारू पिऊन कशाला आला?
तसं मला बोलताच येणार नाही. अरे आईसा म्हणे ही आईसा म्हणे यांच्या पुढे कसं काय बोलन मी? हा
मग आता कसा बोलतो?
आता कसं पॉपकॉर्न तोंडाला
मग आता माझी दारू बोलत मी नाही बोलत. हा मग माझी दारू बोलती.
तेवढं बी कळतंय भाई.
आणि तुला किती वेळेस सांगितलं यांच्या नादी लागू नको म्हणून. गप आपलं खायचं प्यायचं काम धंदे करायचे, बसली नादी लागत यांच्या.
कोण लागत त्याच्या नादी, त्याच लागत यात.
काय त्या लागत वय ही लागत का तुम्ही लागत? कुठे दादा कुठे गेले? मी माझ्या बहिणीला एक मिनिट ठेवणार नाही इथं, तिला घेऊन जाणार आहे.
आणि जा घेऊन आत्या सांगा, जा घेऊन मला.
हा अरे कशी पिवळी धमक होती राव तुम्ही ना, तिचे काय हाल केले बघा, किती तोंड सुकलंय तिचं काम करू करू.
मला काय गरज आहे सांगायची?
आखी उन्हाने काय पडले तुमच्यामुळं.
चांगली छत्री द्यायची ना सोन्याची एखादी
हा छत्री दिला असती घेऊन. मी माझ्या बहिणीला घेऊन जातो.
द्यायची एका.
ऐ आयडे चल उठ, बॅग भर.
त्यांना जाण नाही खायला.
तू आता इथं रातच्या रात राह, सकाळी जायला प्यायला जा.
राय नाही तू बॅग भर, तुला यायचंय का नाही एवढं सांग मला.
आज सकाळी जाऊ आपण, तू आता रात्रीचा
काय काय अरे तुम्ही बोला ना, मी आला ना, बोला ना आता काय म्हणणं आहे तुमचं? हा होय
आत्या तुमच्या भाषा सांगा, तसं नाही कळायचं लवकर.
मला नाही येत सांगता, मी पेताडाचं बोलत नसती.
पेताळ म्हणजे काय?
माझी आणि त्याची शपथ, मला अजिबात शपथ.
मी कष्ट करून पिवलंय, कोणाच्या बापाने पैसे आणून दिले मला.
हा मग त्याच्यामुळे माझं एकदम नाही म्हणजे नाही, मला गरज नाही बोलायची.
हा सांगा काय प्रॉब्लेम आहे बहिणीपासून?
त्याला काय सुचत तू आपली बहीण आणि तो बघायची तिकडं.
मग आपली बहीण म्हणजे काय?
हा तुम तू आपली आई घाला तिकडं, मला काय गरज नाही बोलायची.
हा आमच्या आई घालून तर काय करू, पण तुमचं काय म्हणणं मला सांगा.
हा जा बघा, अजिबात नाही, काहीच नाही म्हणणं. आमचं झिरो, आमचा झिरो.
मग कमून तिला त्रास द्या तुम्ही, कमून सासुरात द्या तिला, भांडे घासायचे तिन्हीच, वावरात काम करायचे तिन्हीच, हा पाणी भरायचं तिन्हीच, काय ठेका उचलला काय तिन्ही?
ठेव तिच्या हाता, तिच्या हाताखाली एखादी मोर करून ठेव
अमोल करीन ठेवू.
राहील.
ए सांग ना तू काय, मी काय झक मारा आलो की इथं? नुसतं गपशनी मुख गेली. सांग काय सासू तुला?
याच्यात बसायचं.
दाद्या जाऊ दे मरून, तू पिलास लय, गपचूप बस.
चप्पल का
पिला तू पेव म्हणून तर बोलतोय, पेलोच मला बोल नसता जमलं मला. पटापट सांग काय आलं का बघू यांच्या सगळीकडं.
काय लोक बघू त्यांच्याकडे.
तू सांग ना, तुझ्याकडे बघ ना मी पटके सांग मला काय आलं ते.
ते तिथं नाही, तिथं झोपून ठेवायचं. नको, उचललं होतं तुझा.
अरे बोल ना काय झालं, मग मी जाईन निघून. मग हा मग परत म्हणलो मला आणलं मारलं मला
नाही, मग चाललं तुझा. लय मोठा
रातच्या रात राय, आता नको
सासुरात केलं.
माणूस आहे. हा,
जाऊ, सकाळी जायले.
नाही नाही मी नाही बहिणी दारात राहत.
लय मोठा माणूस आहे. काय लय मोठा माणूस
लय प्यायलास आता.
प्यायला नाही मी तिकडे कुठं झोपन,
आहे. कुठं?
गाडी आणलीस का? गाडी नाही आलास
गाडी तिकडे लावली मी झाडाखाली.
आई कुठं आहे? तो मग दुखी
आता, गाडीवर जाशील.
हा मी जाईन मग आपलं कसं बी.
टाकलं तोंडच काल होईल.
कुठे दादा कुठे?
अरे काल होईल,
अरे तुम्ही बोला ना गप, काय वाटलं सांगा मला काय झालं.
होईल.
मी काय झक मारा आलो की इथं?
काय ते माणूस
होय आई काय म्हणते की तुम्हाला?
तो जॉम्बी का?
हा म्हणते का म्हणते काही काही ऐकत नाही तुमचं?
हो, जॉम्बी जॉम्बी झालेला आहे तो. सांग का जॉम्बी झाला ना काटच घेऊन
ऐकत आहे ना मग काहून तुम्ही भांडणं करीता?
आता बोल ना का बसली मुग आणि तुला दिसत नाही का इथं तमाशा करतोय दारात आमच्या?
ए बोल ना तू, मी आलोय ना, बोल. कोणाला घाबरते तू? इथं आहे ना मी खंबीर, बोल. हा.
हे हे असं तमाशा करायचं होतं काय दारात तुला म्हणून अशी सांगते काय मायराला फोन करू करू काय सांगत असते?
तमाशा? मी माझ्या बहिणीसाठी आलो इथं.
कशाला फोन करीत असते का?
मग कशाला भांडता दोघी जणी तुम्ही?
हा?
मग आता हे काय हे काय तमाशा आहे आमच्या दारात?
काय तमाशा म्हणजे माझ्या भावांनी आणि त्यांनी दारात पण यायचं नाही का माझ्या?
हे असं
मग येऊ द्या ना, असंच असंच येते आमच्यात.
अयो.
हा, सांग काय अडचण बोला. होय
अय यार काय झालं तुला?
काय आलं म्हणजे हे माझ्या बहिणीला काय तुम्ही तारा देऊ राहिले सगळ्या जगाव का माराव केलंय तिला तुम्ही?
हा काय जाणार आहे? काय?
हा वाळून गेली माझ्या बहीण मारण्याची. काम करू करू उन्हा आत काळी पडली. काय काय लावलं तुम्ही?
ए भाऊ अरे कोणाला म्हातारे म्हणतो तू? तू डोक्यात लागला काय जरा?
कोणाला म्हणतो म्हणजे आईला म्हणतोय.
ए बाई याला हाकलून लावू ना, कुठून आला पिऊन?
अरे
तो बोललेला होता का?
तो काय म्हातारा व्हायचा नाही काय तो आता म्हातारी करतो तो
हाकलून लावलं म्हणजे भाव आहे माझा, हाकलून कसा लावू?
तुझा भाऊ आहे मग काय पिऊन आला?
असाच राहशील काय म्हातारा?
हे तमाशा काय आला रे
मग येऊ द्या, तुमच्या अंगात थोडीच तशात म्हणून आलाय पिऊ.
तुमच्या अंगात खोडी माझी जाणार ते निघून त्याच्या बरं लय नाटक तू. त्याची बाप आला तर का म्हणत ते समजून सांगितलं ना त्यांनी तुला तुझ्या बापानी?
कुणी मग सांगितलं ना, मी कुठं काय म्हणते,
मग कशाला आलाय? काय फोन केलता का तू त्याला?
त्याला माहिती झालंय तो आलाय.
मग याला काय करायचं आता? आता काय करायचं याचं?
काय करायचं म्हणजे काय करायचं त्याला?
ए कोण आहे काय बोलते माझ्या बहिणीला काय काय ए
ए बस शांत. ए फिन गेले मोस काढीत लावीन.
माझ्या बहिणीला कोणी काय म्हणत नाही.
आई त्याच्या डोक्यात बॅट टाक रे काय उतरून त्याची.
ए माझ्या बहीण माझ्या बहीण एक नंबर आहे.
थांब पाणी वाचावं लागा ना.
दारू तर काय आले तू काय दात काढी रे? तुला बी काय वाटायला पाहिजे? दारू दारू पिऊन आलाय भाऊ, काय वाटायला पाहिजे तुला?
हा तिला आनंद झाला.
तो मला लाजत नाही तुमचं काय हीच काय बोलतेत ना ते तसलंय. हे रे वानाचे.
तुम्हाला काय माहिती माझ्या बहिणीला लाज नाही?
ए बस शांत.
कसं काय मला लाज नाही म्हणजे? लाज नाही म्हणजे बिन लाजीची काय माझी बहीण? हा
तुला ह्याच काठीन चोपीन आता तू गोडीत जातो कसा?
हा.
हा तुला पिऊन कोण यायला सांगितलं आमच्या घरा?
बिन लाजी काय माझी बहीण? हा काय म्हणतात तिला कोणी?
हा
मी पेलो माझ्या पैशाची, तुला काय करायचं?
तू ह्याच बापाच्या पैशाच प्यालाय, तुझ्याच प्यालाय, पण आमच्या दारात काय आला आला मारायला?
हो माझ्या बाबा माझ्या बहीण तुम्ही दारात आहे ना.
हा मग आम्ही काय करावं?
ए चल रे चकुले आवर चल.
आवर फिवर मग मूस खाली टाकीन.
जा निघा नीट.
ए भर ना बॅग तू आहे, भर लवकर चल उठ.
आई समजून सांग त्याला.
ते उठत नाही बघ तू.
ए रताळे सांग ना समजून त्याला.
चकुले
दाद्या शांत बस, मी दादांना फोन करते. बस तिथं गपचूप तुला छान.
बघ आता.
बॅग भर जाय पळ.
हा
ए बाबा बस तिथं खाली बस, तू खाली बस, मी दादाला फोन करते.
तू बॅग भरते का?
बस खाली,
तू माझ्या डोकं खाऊ नको, तू बॅग भर जाय, जा लवकर.
बस खाली. पाणी देऊ तुला?
मला नको पाणी पिऊन जाय.
मात्या होत नाही तांब्या.
आज कशी बहीण तुला घ्यायला आलो मी, तू खुशाल.
असा पिऊन आलास का घ्यायला?
हा मी कसं येऊ पिऊन? जा जा लवकर बॅग भर, आपल्या घरी जाऊ आपण राहू.
तुला जायचं सांगता येतं की याला मोकार हाताने इज्जत घालू नको.
अय माझ्या बहिणी काय म्हणायचं?
आता रात्रीचं कुठं पाठवू त्याला?
रात्रीचं कुठं बघ याला सम मग शांत बसायला सांग, गपचिप उतरूच तर
गपरे दादा, मी चहा आणते तुला.
चाल तू बस खाली, नाही बॅग भरून.
त्या आणते
बस इथं.
हा
पाणी आणते, पाणी पी.
बस इथं. पाणी पी.
म्हणजे तुमच्या भावाला गोरी बायको लावत होती म्हणून माझ्या बहिणी तुम्ही त्रास देत काय? हा
ए बस शांत, आम्हाला नाही माहिती त्या पंचायती
हा पंचायती
धर पाणी पी.
गिळ.
नको मला पाणी, नको मला पाणी, काय नाही.
धर थोडं पी. चहा आणू का?
कोणाचे आण त्यो.
तू बॅग भर, तू बॅग भर, चल बरं, डोकं नको माय तुला आणि ना मी आता सांगत, चल लवकर बॅग भर.
आण आण त्यो, आण चहा.
ए अश्विन त्याला समजून सांग, नाही तर रट्टे खाईन बरं का ते माझ्याचे.
हा
मा मा नाही संबंध काय.
ए आई तुला समजून सांगते का जायचं ना मग
हा वाटतं काय जा बॅग भर ना तू पळ.
आण ना चहा.
मग इथं धिंगाणा घालून द्यायचं का त्याला? असं असं काय करते?
काय जाऊ मी निघून.
ती ब- बहीण भांड बघते मला काय माहिती.
आज काय बहीण आहे तुम्ही, तुझ्यासाठी आलो मी, तू
पण आपल्या दाराने काय माहिती रे?
अरे काय म्हणतात, भरला लांडगा रिता रांडा नाही काय म्हणलं तरी सासू आणि म्हणलं तरी सासू.
याय ना अजून. हा मग याचा अर्थ तूच ना, तू चाबरी, तुझ्याकडे काहीतरी चूक आहे म्हणून तू यायना. काय तू चुकलीस म्हणून तू यायना. मग मी तुझ्याकडून बोलतोय काय काय मी माझ्या बहीण नाही जाणार नाही.
तू चुकलीस. ए तुला सांगतो, तू गपचूप निघायचं का तुला इथून? बहीण फिन मला माहित नाही, उद्या सकाळी ये. इथून निघ लगेच. चल ए निघ
ए चकुले मी जाऊ का मग? चकुले जाय मग काय झक मारा बोलले का तुम्हाला जाय म्हणती?
चल. ए ए भाऊ सकाळ सकाळ बघतो उद्या काय सांगते.
हा
चल चहा काय आला तू?
चहा प्यायले, थांबा.
चहा पित असतो का प्यायला रे? तुला चहा प्यायचा का?
मला नाही तुमचं चहा प्यायचं.
आणि चल उठ, चल
काय काय
थांबा
तुला रोडला नेऊन घालतो.
ए
ना, ते चहा ठेवते थांबा.
काय
तिला घातली जाणार नाही मी.
तू मुस्कट हाणलं पाहिजे
अहो पडलं बिडलं पडलं तिकडे
ए चल ग
घालाय तुमचे
लागन डोक्याला शिन
चकुले,
घ्या मग याच्या मग नाचा रातभर.
आपल्या. तिकडे पिऊन पडलं बिडलं तर येईन आपल्यावर.
तू हे चुकी आहे ना म्हणून तू अशी वागती बर का.
तुझ्या बापा येईन होय, ये ना आपल्यावर.
तिकडे तू झक मार, मी चाललो, नको येऊ.
धर दादा चहा पी.
तुला यायचं का माझ्या संग?
हा यायचंय, धर चहा पी पहिला.
चहा नको माझ्या उतरण चहा नाही.
ते ठेव खाली तिकडे.
धर पी.
चहा आहे.
पाजन हात घेशील अंगावर ओतून.
हा शांत बस, लाडबाड नको करू जास्त.
घ्या चहा घ्या.
तू आणला प्रेमाने म्हणून घेतो बरं का, नाही त्यांच्या दारात चहा बी नाही प्यायचा आपल्याला.
धरा ते चहा घ्या.
तुम्ही काय रे माझ्या बहिणी काम बघ, चहा पण ती घेऊन आली. काय तुम्ही सांगत माझ्या बहीण अशी माझ्या बहीण तशी.
येतो का? येतो का?
कायची माझी बहीण लय चांगली म्हणे, आगोचर लय त्रास देते ना, असं झालं तसं झालं, फटाफटा बोलते. कायची बोलत ती नाटकं करत उगाच.
गॅस बंद केला का?
हं जाऊ द्या, मी जातो. चौकडे मी चाललो.
ते चहा सांगा ना, चहा घ्या ना ते आधी.
मला नाही प्यायचं चहा बी काय, मी चाललो. मला चहा प्यायचा येणार, माझ्या जाग होतो.
अहो ते चहा घ्या तुम्ही, मग जा चहा पिऊन. आत्या सांगा पडन तिकडे.
तुला यायचं का?
अरे चहा पितो
तुला यायचं का नाही सांग.
तुझं भाऊ आहे, तू समजून सांग.
नाही मी दादांना फोन.
तू झकमारी कर तिकडे, मी चाललो.
अगं उतरण चहा प्यायला जरा.
परत या- यायचं का तुला?
नाही यायचं मला, जाय.
तो काय आला मग मला झकमारा बोलले का रे इकडं? होय हा पडू दे, हे अशी करते मग बोली ती मला आणि परत असे करते.
अरे ते चहा पडन तुझ्या अंगावर.
तिकडे बस भाऊ, तोंडाचा घापा घापा वास.
काय गाबा गाबा काय
तिथं आले
ए यार तुला जाता येतंय का? पंचायती नको करू आता जास्त.
तुला यायचं का शेवट विचारतो
नाही तर दाद्या मला जाय तू, मी
ती बहीण भाऊ बघून घेते.
जाय.
दादाला फोन करतो.
परत फोन करू नको मला, आणले मला मारले. जा तिकडे जगमारी कर आता, मी चाललो. नको येऊ माझ्या संग परत म्हण नको हा.
बुट राहिले त्यांची बुट.
जाऊ दे, जाऊ दे.
राव पडते.
इकडं बोलून घेते माघारी पेताडाला, काय गरज आहे माघारी राव राव बोलून घ्यायची. चट बघन
हिला आज ला हिला अक्कल नाही मुळात. ही फोन करून सांगत तिकडं.
मला काय माहिती पिऊन येईन म्हणून.
तुला माहितच नाही तसं. तुला काय माहित असतं मग?
घेते अपमानाची बाजू करून पडते मुडा घालून मग.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं हा.